एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
करण्यात आलाय. या सभेमध्ये अनेकांचा भाजपमध्ये प्रवेश पार पडणार आहे. सभास्थळाची अशोक चव्हाण यांनी स्वतः पाहणी केलेली आहे. अमित शहा यांच्या या दौऱ्याची नेमकी तयारी.
केंद्रीय मंत्री अमित शहा यांची उद्या नांदेडमध्ये सभा होणार आहे. आपण बघू शकतोय की हा असा मंच या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. भव्य असा हा मंच आहे आणि या सभेचं नाव जे आहे शंखनाद सभा असं या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर उद्या अमित शहा जे आहेत बारा ते एकच्या दरम्यान नांदेड शहरामध्ये त्यांचं आगमन होणार आहे. नांदेडमध्ये विविध कार्यालयाचं उद्घाटन, त्यासोबतच वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचं अनावरण सुद्धा त्यांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर जे आहे या सभास्थळी त्यांचं आगमन होईल आणि या ठिकाणी जे आहे अमित शहा या सर्व नागरिकांशी ते संबोधित करणार आहेत. आणि या सभेतून जे आहे तर आता ज्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या निवडणुकीच्या अनुषंगाने सुद्धा ही ही सभा मोठी महत्वाची ठरणार आहे. त्यामुळं या सभेला शंखनाद सभा असं नाव देण्यात आलेलं आहे. आणि या सभेतून अमित शहा जे आहेत नांदेडकरांना काय संबोधित करणार आहेत आणि ही सभा येत्या निवडणुकीसाठी किती महत्वाची ठरणार आहे याकडे सर्वांच्या.
भारत देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शाह साहेबांचा उद्या नांदेडमध्ये दौरा आहे. माननीय वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचं अनावरण आहे आणि दोन कार्यालयाचं उद्घाटन आमचे खासदार गोपछडे साहेब आणि आमचे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष अमर राजूरकरजी या सगळ्यांच्या कार्यालयाचं दोघांच्या उद्घाटन आहे आणि एक जाहीर सभा इकडे आयोजित केलेली आहे. या मोठ्या मंडपामध्ये उद्या एक भव्य अशी सभा होणार आहे आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की या शहरामध्ये उद्या माननीय अमितभाई शहांच्या सभेनंतर एक भाजपमय जे वातावरण त्याला अजून जोर मिळेल.